आज आपण या व्हिडिओमध्ये परवापासून म्हणजेच शनिवार 1 फेब्रुवारी पासून काही महत्त्वाच्या नियमांमध्ये मोठे बदल होणार आहेत, ज्याचा थेट परिणाम सर्वसामान्य जनतेच्या जीवनमानावर देखील पडू शकतो. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत, तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, नवीन वर्षाचा पहिला महिना म्हणजेच जानेवारी महिना बघता बघता संपत आला आहे. जानेवारी महिना संपायला आता अवघे 2च दिवस उरले आहेत. येत्या शनिवारपासून फेब्रुवारी महिन्याला सुरुवात होईल. देशभरामध्ये येत्या शनिवार 1 फेब्रुवारी पासून काही महत्त्वाचे नियम बदलणार आहेत. या नियमांचा थेट परिणाम सर्वसामान्य जनतेच्या खिशावर होणार आहे. येत्या शनिवार 1 तारखेपासून बदलणाऱ्या या नियमांबद्दल आधीच जाणून घेणे सर्वांसाठीच महत्त्वाचे आहे, अन्यथा तुम्हाला अनेक अडचणींचा सामना देखील करावा लागू शकतो. चला तर मग जाणून घेऊया काय काय होणार आहेत बदल. नंबर 1, UPI वापरणाऱ्यांसाठी मोठी महत्त्वाची बातमी. आपल्या देशात UPI द्वारे पेमेंट करणाऱ्या ग्राहकांची संख्या सध्या झपाट्याने वाढत आहे. अगदी भाजीपाला, किराणा माल खरेदीपासून ते ऑटो, टॅक्सी भाडे, तिकीट बुकिंग, वीज बिल, पाणी बिलाचे पैसे UPIच्या माध्यमातूनच दिले जात आहेत. मात्र आता UPIच्या नियमात परवा शनिवार 1 फेब्रुवारी पासून मोठा बदल होणार आहे. NPCI म्हणजेच नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने एक परिपत्रक जारी करून सांगितले की येत्या 1 फेब्रुवारी पासून विशेष कॅरेक्टर्सने तयार केलेल्या आयडीचे व्यवहार स्वीकारले जाणार नाहीत. NPCI ने यापूर्वीच UPI ID साठी स्पेशल कॅरेक्टर ऐवजी अल्फा न्यूमेरिक कॅरेक्टर वापरण्याचा सल्ला दिला होता, ज्यानंतर अनेक युजर्सनी तसे बदल देखील केले होते. पण तरी अजून बरेच UPI वापरकर्ते हे नियम फॉलो करत नाहीत. मात्र आता UPI वापरकर्ते केवळ अल्फा न्यूमेरिक कॅरेक्टरसह तयार केलेल्या आयडी द्वारेच व्यवहार करू शकतील, म्हणजे ट्रान्झॅक्शन करू शकतील. जे या नियमांचे पालन करणार नाहीत अशा सर्व लोकांचा आयडी 1 फेब्रुवारी पासून बंद केला जाईल, म्हणजेच ब्लॉक केला जाणार आहे. आता नंबर 2, ST बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी मोठी महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. राज्य मार्ग परिवहन महामंडळाने अर्थात ST महामंडळाने जवळपास 15% तिकीट भाडेवाढ जाहीर केली आहे. त्यामुळे गाव खेड्यासह शहरी भागातील सर्वसामान्य जनतेचा प्रवास महागला आहे. तिकीट दरात जवळपास 14.95% वाढ करण्यास मान्यता देण्यात आली आहे. एसटीच्या तिकीट भाड्यात वाढ झाल्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या खिशाला मोठी कात्री लागणार आहे. एसटी महामंडळाने शुक्रवारी मध्यरात्रीपासून म्हणजेच शनिवारी 25 जानेवारी पासून ही तिकीट भाडेवाढ लागू केलेली आहे. तसेच महत्त्वाचे म्हणजे मुंबई व उपनगरात रिक्षा आणि टॅक्सीच्या किमान भाड्यात देखील 3 रुपयांची वाढ होणार असून ही दरवाढ येत्या 1 तारखेपासून म्हणजेच परवा शनिवार 1 फेब्रुवारी पासून लागू होणार आहे. नंबर 3, पुढच्या महिन्यात म्हणजेच फेब्रुवारी महिन्यात 13 दिवस बँका बंद राहणार आहेत. RBI, reserve bank of इंडियाने फेब्रुवारी 2025च्या बँक सुट्ट्यांची यादी जाहीर केली आहे. राष्ट्रीय सण, धार्मिक उत्सव आणि प्रादेशिक कार्यक्रमांमुळे देशभरातील बँका एकूण 13 दिवस बंद राहणार आहेत. म्हणजेच फेब्रुवारी महिन्यात बँकांना 13 दिवसांच्या सुट्ट्या राहतील. त्यामुळे बँकेसंबंधित तुमचे काही महत्वाची कामे असतील तर त्याचे आधीच नियोजन करून ठेवा, कारण फेब्रुवारी महिन्यात बँकांना देशभरामध्ये एकूण 13 दिवसांच्या सुट्ट्या आहेत. तर महत्वाचे म्हणजे आपल्या महाराष्ट्रात एकूण 8 दिवस बँकांना सुट्ट्या राहतील. यामध्ये 19 फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराज जयंती तारखेप्रमाणे आणि 26 फेब्रुवारीला महाशिवरात्रीची सुट्टी, तसेच यामध्ये रविवारच्या 4 सुट्ट्या आणि दुसऱ्या व चौथ्या शनिवारच्या सुट्ट्यांचा देखील समावेश आहे. आता नंबर 4, घरगुती व व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमती. परवा शनिवारी म्हणजेच 1 फेब्रुवारी 2025 रोजी सरकारी पेट्रोलियम कंपन्या घरगुती व व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करतील. मिळालेल्या माहितीनुसार सरकारी पेट्रोलियम कंपन्या येत्या 1 तारखेला LPG gas ग्राहकांना दिलासा देण्याची शक्यता आहे. म्हणजेच गॅस सिलेंडरच्या किमती कमी होण्याची शक्यता आहे.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.